वंदे मातरम हे केवळ गीत नाही, ते आपली प्रेरणा आहे. डॉक्टर मित्ताली सेठी. वंदे मातरमचा सामूहिक गायन कार्यक्रम उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त असे की, वंदे मातरम या गीताला 150 वर्षे पूर्ण होत आहेत. वंदे मातरम हे केवळ शब्द नाहीत, ते आपल्या स्वातंत्र्याची आणि स्वातंत्र्योत्तर काळाची खरी प्रेरणा आहे, असे उद्गार आज जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी काढले आहेत. आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने नंदुरबार शहरातील जी. टी. पाटील महाविद्यालयात आयोजित वंदे मातरम गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त सामूहिक वंदे मातरम गीत गायन कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलत त्या होत्या. यावेळी अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा उत्पादन शुल्क विभागाच्या जिल्हा अधीक्षक स्नेहा सराफ, नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, GTP महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेंद्रसिंह रघुवंशी, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य योगेश पाटील, प्रमुख वक्ते गौरीशंकर धुमाळ, विविध शासकीय कार्यालयांचे प्रमुख, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था GTP महाविद्यालयाचे अधिव्याख्याता, शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. पुढे बोलताना डॉक्टर मित्ताली सेठी म्हणाल्या, 1875 साली बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी या काव्याची निर्मिती केली आणि त्या काळात हे गीत स्वातंत्र्य सैनिकांच्या संघर्षाचे सामर्थ्य बनले. कारागृहात असतानाही आंदोलनाच्या प्रत्येक पावलावर, प्रत्येक मोर्चात जेव्हा स्वाभिमान आणि देशभक्तीची भावना प्रखर व्हायची, तेव्हा स्वातंत्र्य सैनिकांचा आवाज एकच असायचा, वंदे मातरम. हे गीत केवळ शब्द नव्हते, स्वातंत्र्यवीरांचे धैर्य होते. वंदे मातरम शिकवते की देश म्हणजे फक्त नकाशा नाही, तर मातेसमान भूमी आहे आणि आपण तिची लेकरं. आज आपण स्वतंत्र आहोत, पण वंदे मातरम आपल्याला अजूनही आठवण करून देते की देशासाठी कार्य करणे, स्वच्छतेत योगदान देणे, शेतकऱ्याचा मान राखणे, सर्वांचा सन्मान करणे आणि समाजाच्या विकासात हातभार लावणे हेच खरे आजच्या दिवशीचे वंदन आहे. 150 वर्षांचा हा प्रवास आपल्याला शिकवतो की देशभक्ती म्हणजे केवळ घोषणा नाही, तर कर्तव्य पार पाडणे आहे. चला, या मातृभूमीला प्रणाम करताना आपल्या आवाजात वंदे मातरमचा अभिमान सदैव जागृत ठेवू. यावेळी बोलताना प्रमुख वक्ते गौरीशंकर धुमाळ यांनी वंदे मातरम या गीताचा इतिहास आणि महती सांगताना सांगितले की, वंदे मातरम हे गीत 1875 ते 76च्या दरम्यान बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी आनंदमठ या कादंबरीत लिहिले आणि पुढे 1882 मध्ये प्रकाशित झाल्यानंतर हे गीत राष्ट्रभावनेचे प्रतीक बनले. स्वातंत्र्यलढ्याच्या काळात आंदोलन, सत्याग्रह आणि जनजागृतीत वंदे मातरम चा जयघोष हा शौर्य, एकता आणि देशप्रेमाचा ऊर्जास्रोत ठरला. 1905च्या बंगाल फाळणीविरोधातील आंदोलनात हे घोषवाक्य संघर्षाचा नारा बनला आणि लोकांना निर्भयपणे लढण्याची प्रेरणा मिळाली. 1950 मध्ये संविधान सभेने वंदे मातरमला राष्ट्रगीताचा दर्जा दिला.
मातृभूमीला मातेच्या रूपात पाहणारी त्यातील उपासना भारतीय संस्कृतीतील निसर्ग, माती आणि मातृत्व या मूल्यांची प्रतिकात्मक अभिव्यक्ती आहे. स्वातंत्र्याच्या पलीकडे जाऊन आजही हे गीत देशभक्ती, बलिदान आणि राष्ट्रीय अभिमानाची प्रेरणा जागृत करते. यावेळी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी एक प्रबोधनपर नाटिका सादर केली. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी संदीप कोकणी यांचा खास रिपोर्ट.